देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त देशभरात सेवा पंधरवडा उपक्रम राबवला जात असून शिर्डी शहरामध्ये भारतीय जनता पार्टी अनुसुचित जाती युवा मोर्चाच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. साईनगरीतील बसस्थानक येथे पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हातात झाडू घेत स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, भाजप जिल्हा महामंत्री तथा सेवा पंधरवाडा संयोजक अशोक पवार, भाजप जिल्हा उपाध्यक्ष किरण बोराडे, शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर, भाजप युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सागर सावकारे, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखा रणमाळे, भाजप शहर उपाध्यक्ष सुनील कोते, शहर उपाध्यक्ष ताराचंद कोते, ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष भारत शिंदे, गणेश सोनवणे, सुनील गोरडे, संदीप रोकडे, गणीबाई पठाण, भवन अण्णा, विनायक रत्नपारखी, प्रताप ठाकूर, रामा आहेर, संपत जाधव, अनुसूचित जाती आघाडीचे प्रसाद सुरंजे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान या उपक्रमाविषयी भाजप पदाधिकाऱ्यांनी अधिक सांगितले.
नरेंद्र मोदी, भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पं पंधरा पंधरवाडा स्वच्छता अभियानाअंतर्गत आज शिर्डी भाजपा च्या वतीने पूर्ण एस टी बस स्टँड साफ करण्यात आले आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे भाजपाचे कार्यकर्ते, सगळे मंडल मंडलाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सगळी कार्यकारिणी आज इथे जमा झाली.
स्वच्छ भारत समर्थ भारत ही संकल्पना मनात घेऊन मोदीजींनी दोन हजार चौदा साली गांधीजींच्या जयंतीनिमित्तानं स्वच्छ भारत अभियान भारतभर सुरू केलं. कचरा घेणारा नाही तर तो स्वच्छ करणारा आहे ही विचार बदलून देशाला एक वेगळ्या दिशेने नेण्याचं काम या निमित्तानं केलं. अशा देशाच्या महान पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्तानं जे तीनशे पासष्ट दिवस चार तास झोपतात आणि बाकीचे सर्व तास देशासाठी काम करतात, अशा नेत्याच्या वाढदिवसाच्या पंधरा सप्ताह सप्ताह पंधरवाडा सप्ताह निमित्तानं विविध कार्यक्रम भारतीय जनता पक्षाच्या वतीनं शिर्डीत घेण्यात येत आहेत. त्या अंतर्गत स्वच्छ भारत अभियान सुद्धा एक अभियान आज या निमित्तानं एस सी मोर्चाच्या वतीनं शिर्डीत सुंदररित्या पार पडलं. मी सर्व पदाधिकाऱ्यांचे, माझ्या सहकाऱ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टी शिर्डी शहराच्या वतीने देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय विश्वनेते नरेंद्रजी नर नरेंद्रजीभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने भारतीय जनता पार्टी शिर्डीच्या वतीने स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी शिर्डीतील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व एकत्र येऊन आम्ही शिर्डी बस स्थानकाची स्वच्छता मोहीम राबवली. त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून आदरणीय पंतप्रधान नरें नरेंद्रजीभाई मोदी यांचा वाढदिवस आम्ही या पद्धतीने इथे साजरा करण्यात आला.
आज देशाचे लाडके पंतप्रधान अ, माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डीमध्ये स्वच्छता अभियान आपण राबवलेलं आहे. हे अभियान भारतीय जनता पार्टीचं एक अनुसूचित जाती मोर्चाचं अ, जे अ, समिती आहे, त्या समितीने पूर्ण बस स्टँड आज या ठिकाणी स्वच्छ केलं आहे. यानिमित्त मी अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष असतील, शिर्डी अ, भारतीय जनता पार्टी मंडळातील अ, अ, पदाधिकारी असेल, मी सर्वांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगला उपक्रम मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी घेतला आहे. असेच आपण यानंतरही कार्यक्रम जे सेवा पंधरवाड्यामध्ये आपल्याला अ, कार्यक्रम आलेले आहे मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त, यानंतरही आपण या चांगले याच्यापेक्षा चांगले अजून काही कार्यक्रम या पंधरा दिवसात घेऊ, एवढं मी सांगून थांबतो. धन्यवाद.
Bureau report, S N media, Shirdi.